पारंपरिक पद्धतीचं जेवण बनवा. जेव्हा तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर अशा कच्च्या भाज्या खाता तेव्हा नुसते स्लाईस करून खाण्यापेक्षा त्यापासून कोथिंबीर, सॅलडसारखे इतर पदार्थ बनवून त्याचे सेवन करा. नुसते काप खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं कोशिंबीर बनवून खाल्ल्यास त्यातील पोषक घटक तुम्हाला मिळतात. याशिवाय चवही चांगली लागते. दुधी, बटाटा या भाज्या डाएटच्या नावाखाली नुसत्या उकळून खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं फोडणी देऊन डाळी, मसाले घालून बनवल्यास त्यांचे जास्त फायदे मिळतील. मसाल्यांमधील मायक्रो न्यूट्रिएंट्स शरीराला पोषण मिळवण्यास मदत करतात. घरच्या घरी दही बनवा. घरी दही बनवण्यासाठी सिरॅमिक्सच्या भांडी वापरा. यासाठी कोमट दुधात 1-2 थेंब दह्याचे थेंब घाला आणि ढवळा. नंतर 4-5 तासांसाठी तसंच ठेवून द्या. जर तुम्हाला सकाळी दह्याचे सेवन करायचे असेल तर रात्री दही लावा आणि रात्री हवं असेल तर सकाळी दही लावा. नेहमी ताजं दही खाण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही बाहेरून दही आणता तेव्हा त्यात प्रोबायोटिक गुणधर्म असतीलच असं नाही. होममेड स्नॅक तयार ठेवा. लाडू, मठरी, खारीपुरी असे पदार्थ घरीच तयार केलेले तयार ठेवा. कारण आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त असतो. त्यामुळे प्रत्येक वेळी खायला काहीतरी बनवायला वेळ नसतो. त्यामुळे हेल्दी नाश्ता घरीच तयार ठेवा. चिवडा, पुरी यांसारखे संध्याकाळच्या नाश्त्याचे पदार्थ तयार ठेवल्यास भूक लागल्यानंतर खाता येऊ शकतात. वेगवेगळ्या आकाराच्या भांड्यांचा वापर. वेगवेगळ्या आकाराच्या कढया, पातेल्या असाव्यात. कारण जर कमी लोकांचे जेवण बनवायचं असेल तर लहान भांड्यांचा वापर केला जाऊ शकतो, जेणेकरून अन्न वाया जात नाही. डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करा. डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करू शकता. यामुळे कोणत्या बरणीत काय ठेवले हे लगेच कळतं. मिसळ, उसळ, उपमा तयार करण्यासाठी कडधान्यांचा वापर सहज करता येऊ शकतो. आहारात वेगवेगळ्या कडधान्यांचा, डाळींचा समावेश असायलाच हवा. कारण यामुळे आहारात विविधता येऊन शरीरातील पोषक घटकांची कमतरता दूर होते. तर हे होते काही टिप्स.